धुळे तालुका पोलीस ठाण्यात सागर देशमुख यांचा निरोप समारंभ, धनंजय पाटील नवे ठाणे प्रमुख म्हणून रुजू. धुळे तालुका पोलीस ठाण्याचा कार्यभार यशस्वीपणे सांभाळल्यानंतर परिवीक्षाधीन पोलीस उपाधीक्षक सागर देशमुख यांची धुळे शहर उपविभागीय कार्यालयात बदली झाली आहे. गेल्या तीन चार महिन्यापासून ते तालुका पोलीस ठाण्याचे कामकाज पाहत होते. त्यांच्या जागी आता देवपूर पोलीस ठाण्यात कार्यरत असलेले पोलीस निरीक्षक धनंजय पाटील यांची नियुक्ती झाली असून त्यांनी आज रविवारी धुळे तालुका पोलीस ठाण्याचा पदभार स्वीकारला. या निमित्ताने आज रविवारी धुळे तालुका पोलीस ठाण्यात परिवीक्षाधीन पोलीस उपाधीक्षक सागर देशमुख यांच्या निरोप समारंभाचे आयोजन करण्यात आले होते. या कार्यक्रमाला धुळे तालुक्यातील अनेक गावांचे सरपंच, विविध राजकीय पक्षांचे पदाधिकारी, कार्यकर्ते आणि सामाजिक कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. यावेळी सागर देशमुख यांनी उपस्थितांचे आणि पोलीस अधीक्षक श्रीकांत धिवरे यांचे आभार मानले. काही महिन्यापूर्वीच परिवीक्षाधीन पोलीस उपअधीक्षक म्हणून सागर देशमुख धुळे जिल्ह्यात आले होते. त्यांच्या प्रशिक्षणाचा भाग म्हणून पोलीस अधीक्षक श्रीकांत धिवरे यांनी त्यांना धुळे तालुका पोलीस ठाण्याचा कार्यभार दिला होता. सागर देशमुख यांनी हा कार्यभार अत्यंत प्रामाणिकपणे आणि कार्यक्षमतेने सांभाळला, अशी माहिती यावेळी देण्यात आली. धुळे क्राईम न्यूजसाठी अब्दुल रहमान मलिक, धुळे.
आणि अचानक एक दिवशी आम्हाला लिस्ट आली, त्याच्यामध्ये धुळे दिसलं मला. मी धुळेला जाणार आहे आणि आमच्या ट्रेनिंगचा भाग म्हणून आम्हाला एक केस दाखवली होती दोन हजार आठ आणि दोन हजार तेराच्या धुळ्या दंगलीची. तर मग मला थोडासा डाऊटच आला की आता धुळ्यावरून आपण ठीकठाक व्यवस्थित परत येऊ का नाही. तर बरेच मित्रसुद्धा म्हणत होते की थोडंसं विचित्र जिल्हा आहे, पण जसा मी धुळ्यात आलो तसं काही मला वाटलं नाही. आणि हळूहळू एस पी साहेबांबरोबर राहून बऱ्याच गोष्टी मी शिकायला सुरुवात केली होती. आणि सुरुवातीला सोनगीर पोलीस स्टेशनला असणार आहे असं मला कळालं होतं, पण मी सरांना रिक्वेस्ट केली होती की सर थोडंसं चांगलं पोलीस स्टेशन, मोठं पोलीस स्टेशन मला दिलं शिका मला शिकायला मिळेल असं. तर मग सरांचाही विश्वास होता, तर त्यांनी धुळे तालुका पोलीस स्टेशन दिलं आणि ते खूप चांगल्या पद्धतीनं इथं मला शिकता आलं. बऱ्याच गोष्टी मी इथे येऊन शिकलो आहे. तर धुळे तालुका क्राईम मीटिंगमध्ये पण बघायचं, सगळ्यात जास्त क्राईम तिथंच होतं आणि सगळ्यात मोठं पोलीस स्टेशन पण आहे ते आणि क्राईमचं प्रमाण पण खूप आहे. त्यामुळे हे मिळालं ही माझ्यासाठी एक भाग्याची गोष्ट होती आणि मला खूप साऱ्या गोष्टी शिकता आल्या. आता तुम्ही मगाशी सुरुवातीला सागर म्हणलात, सागर हा शब्द तसा पाहायला गेला तर खूप मोठा आहे, पण थोडंसं सागर आता मी जमा केलेला, तुम्ही सगळ्यांनी मला थोडं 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 शिकवलेलं आहे, तर बऱ्याच गोष्टी मला शिकायला मिळालेल्या आहेत इथं. सुरुवातीपासून आल्यापासून मी एकेकाला त्रास द्यायला सुरुवात केली होती. सुरुवातीला हजेरी मेजर जे आहे त्या दोघांना मी त्रास द्यायला सुरुवात केली, त्यांना मी त्यांचे चार्ट काढले म्हणजे.